ब्लॉकमध्ये मी आज तुम्हाला फक्त 5-10 मिनिटाचा व्हिडिओ करून दाखवणार आहे आणि तेही आपला म्हणजे प्लास्टिकच्या संदर्भी आहे. हे पा, प्लास्टिक जर पाहिलं तर प्लास्टिक आपल्या घरात काय काय असतं, पिशव्या असतात, परत बरण्या असतात, परत बॉटल असतात आणि आपण प्लास्टिकवर बंदी घालायलाच पाहिजे. त्याच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. मी हा व्हिडिओ करणार नव्हती पण मी करते, कारण कसं करते, मला एका जणाचं पाहून मला राहू शकली नाही मी हा व्हिडिओ करायला, त्याच्यासाठी खास तुमच्यासाठी माहिती देते. हे पा, जे बी भाऊ असतील कंपनीमध्ये किंवा सर्व्हिसला असतील, ज्या बहिणी असतील सर्व्हिसला, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आपल्या आरोग्यासाठीच आहे. हे पा, तुम्ही जर प्लास्टिकवर बंदी घातली तर सगळंच काही नाहीसा होईल आणि आपल्यावर जे प्लास्टिकपासून रोग येतात ते म्हणजे कॅन्सर. कॅन्सरपासून बचाव कसा करायचा? जर आपण कुठं गेलो तर चहा पितो आपण, त्याने ते मेन म्हणजे प्लास्टिकचेच कप येतात. त्या कपापासून जे कण असतात त्या प्लास्टिक आपण जर चहा वतला कपमध्ये आणि ते कण आपल्याला दिसत नाही, ते पोटात जाता, त्याच्यापासून आपल्याला खूप आजार होता. त्याच्यामुळं आपण मेन म्हणजे प्लास्टिकच बंद करायला पाहिजे. आणि हे म्हणजे मी तुम्हाला खास सांगते, जे बी भाऊ असतील कंपनीमध्ये किंवा सर्व्हिसला त्यांच्यासाठी, बहिणी असतील त्यांच्यासाठी, आपल्या भारतात खूप कॅन्सरचा प्रसार खूप होतो आहे आणि हा रोखण्यासाठी मेन म्हणजे आपण जर भक्कम राहिलो तर हा रोखला जाईल, नाही तर कधीच रोखला जाणार नाही. हा फक्त तुमच्यासाठी हा व्हिडिओ करते मी, नाही तर मी आज व्हिडिओ करणार नव्हती. हे पहा, तुम्ही जर चहा पित असतील तर मातीच्या कपमध्ये प्या किंवा आपला चिनीचे कप असतील त्याच्यामध्ये प्या किंवा स्टीलचे ग्लास असतील त्याच्यामध्ये प्या. आता आपण कुठेही गेलो प्लास्टिकची बाटली असते पाण्याची, आपण जर ताण लागली तर ताण लागल्यानंतर आपण पाणी पितो ते प्लास्टिकची बॉटलमध्ये. काही प्लास्टिक चांगलं असतं, काही खराब असतं. तुम्ही आधी जाणून घ्यायचं हे प्लास्टिक कसं आहे काय आहे. आणि पाणी पिताना म्हणा, चहा पिताना म्हणा, 10 वेळा विचार करा. जर तुम्ही पाणी पित असतील बाहेर किंवा चहा पित असतील प्लास्टिकच्या कपमध्ये, प्लास्टिकच्या ग्लासमध्ये, तर 10 वेळा विचार करा. पिल्यानंतर तुम्हाला हा आजार कधीही उद्भवू शकतो. म्हणजे हा कोणाला नाही, मी सांगते, आणि तुमच्या घरात बी येऊ शकतो. त्याच्या आधी मी तुम्हाला सावध करते, कारण कॅन्सर हा असा आजार आहे याच्यावर कोणाचा विलाज चालत नाही. डॉक्टरही ते विलाज करता, तुम्ही देवही उतरून घ्या खाली तरी हा संपणार नाही. तुम्ही जर प्लास्टिक मुक्ती करायची असेल तर प्लास्टिकवर बंदी घालायलाच पाहिजे. माझी एवढीच नम्र विनंती आहे तुमच्याकडनं की प्लास्टिक कधी वापरू नका. नमस्कार.